नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, बरेच लोक रात्री झोपेत विविध प्रकारची स्वप्न पाहतात आणि यातील काही जण तर सकाळी विसरूनही जातात. पण तुम्ही स्वप्नात जे पाहता त्याचा अर्थ तुम्हाला माहीत असतो का? स्वप्नशास्त्रानुसार तुम्ही पाहत असलेल्या प्रत्येक स्वप्नाचा काही ना काही अर्थ असतो. मित्रो, तुमच्या प्रत्येक स्वप्नाचा एक विशेष अर्थ असतो, जो तुमच्या भविष्याबद्दल अनेक गोष्टी सांगू शकतो. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला अशी काही स्वप्ने सांगणार आहोत. जर ही स्वप्न तुम्हाला पडत असतील तर तुम्हाला धनलाभ आणि आरोग्याचे फायदे निश्चित मिळू शकतात. मित्रो, जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात देव किंवा एखादे मंदिर दिसले तर ते एक शुभ स्वप्न समजले जाते. याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्या काही जुन्या समस्यांचे निराकरण होणार आहे आणि तुमच्या घरात सुख समृद्धी नांदणार आहे. मित्रो, जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात उंदीर दिसला तर ते देखील शुभ स्वप्न मानले जाते, म्हणजे तुमच्या घरात पैसा येणार आहे. त्याचवेळी जर एखाद्याला स्वप्नात साप किंवा नाग दिसला तर घाबरण्याची अजिबात गरज नाही, कारण या स्वप्नाचा अर्थ असा आहे की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपावर्षाव करणार आहे. मित्रो, आपल्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू पाहून आपण अनेकदा घाबरून जातो, पण स्वप्नशास्त्रानुसार असे स्वप्न पाहिल्याने त्या व्यक्तीचे वय आणखी वाढते. त्याचवेळी जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात तुम्हाला हवी असलेली तुमची आवडती वस्तू दिसली तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला ती वस्तू लवकरच मिळणार आहे. तर मित्र, ही होती स्वप्नात काही गोष्टी दिसल्या तर त्याचा काय अर्थ असतो याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.